सध्याची राजकीय परिस्थिती प्रत्येक नेत्याला गडगंज बनवताना दिसते. त्यामुळे निवडणुकीपूर्वी देणारे आश्वासन आणि निवडून आल्यानंतर नेत्याची बदलणारी वागणूक आपण बऱ्याच ठिकाणी पाहिली आहे. मात्र मोहोळचे आमदार हे एक असे आमदार आहेत की ऊन वारा पावसाची तमा न बाळगता समोर उभं राहून काम करून घेतात. मागील अनेक दिवस आपण पाहिलं असेल की देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण मोहोळला अजून स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. अजून तिथं राजन मालकाची पाटीलशाही चालत होती. त्यामुळं अन्यायाच्या ओझ्याखाली विकासाची अर्थलूट झालेल्या मोहोळमध्ये आमदार राजू खरे यांनी अनेक ठिकाणी रस्ते बनवले, तर अनेकांना पिण्याचे पाणी देखील दिलं. याच विश्वासावर मोहोळकरांनी त्यांना निवडून दिलं. निवडून आल्यानंतर आमदार राजू खरे केवळ गाडीच्या ए सीमध्ये न बसता ते रस्त्यावर येऊन भर उन्हामध्ये बसून काम करून घेताना हा व्हिडिओ आपण पाहतोय. त्यामुळेच रस्त्याला दर्जा आणि जनतेला ऊर्जा मिळते.